सिल्लोड शहरात सकल मराठा समाजाचा मोर्चा. जरांगे पाटलांच्या जीवाचे बरे वाईट झाल्यास महाराष्ट्र पेटून उठेल, आंदोलनकर्त्यांचा शासनाला इशारा. मराठा समाजाला आरक्षण जाहीर करा, हैदराबाद गॅझेट व बॉम्बे, सातारा गॅझेट लागू करा, सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी करा अशा विविध मागण्यांसाठी सिल्लोड शहरात शुक्रवारी सकाळी अकरा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून तहसील कार्यालयापर्यंत सकल मराठा समाजाने मोर्चा काढला होता. या मोर्चाचे सभेत रूपांतर झाले. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील सोळा सप्टेंबर पासून आंतरवाली सराटी येथे उपोषणाला बसले आहे. त्यांची प्रकृती आता खालावत आहे. त्यांच्या जीवाचे काही बरे वाईट झाले तर संपूर्ण महाराष्ट्र पेटून उठेल असा इशारा आंदोलनकर्त्यांनी यावेळी दिलाय. विविध मागण्यांचे निवेदन यावेळी तहसीलदार हारून शेख यांना देण्यात आले. या मोर्चात राधाकृष्ण काकडे, सुरेश शेळके, बी जे काकडे, ईश्वर पांढरे, आशिष बोराडे, संजय नाकिरे, दत्ता पांढरे, सोमिनाथ कळम, भगवान काजले, बंडू बोराडे, अशोक मोरे, पांडुरंग बडक, रामेश्वर चाथे, सुरेश बनकर, विजय वानखेडे, विठ्ठल बदर यांच्यासहित सकल मराठा समाजाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने हजर होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.